तुम्हालाही असा तुमच्या जमिनीचा नकाशा सहज डाउनलोड करता येईल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्टुडिओ एस या चॅनलवर तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक योजनेची पारदर्शक माहिती मिळेल. त्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही या योजनेपासून दूर राहणार नाही. आम्ही दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर कमेंट करायला विसरू नका. चला, आता बघूया gat number टाकून जमिनीचा नकाशा कसा काढायचा. क्रोम ब्राउझर ओपन करून महाभू नकाशा असे टाईप करा आणि एंटर करा किंवा ही वेबसाईट पेस्ट करा. नंतर पेज ओपन झाल्यावर डाव्या बाजूला इथे क्लिक करा. त्यानंतर एक फॉर्म दिसेल. येथे तुम्हाला कॅटेगरी म्हणजे श्रेणी, तुमची jamin ग्रामीण भागात आहे की शहरी भागात हे निवडा. नंतर जिल्हा, तालुका, गावाची निवड करा. माहिती भरल्यानंतर खाली प्लॉट इन्फो येईल. स्क्रोल डाऊन केल्यावर शेवटी map रिपोर्ट दिसेल, इथे क्लिक करा. त्यानंतर पुढील पेज ओपन होईल. डाव्या कोपऱ्यात चार लाईनवर क्लिक करा. नंतर तुम्हाला स्केल व रिपोर्ट निवडावा लागेल. आणखी खाली स्क्रोल डाऊन केल्यावरती शो रिपोर्ट PDF वर क्लिक करा. नंतर ओपन वरती क्लिक करा. आता नकाशा दिसायला सुरुवात होईल. नंतर राईट साईडला कोपऱ्यात पेन मार्कर वरती क्लिक करा. सेव्ह कॉपी करून PDF save करा.